आढीव येथे पंचकल्याणक महोत्सवाचे आयोजन. पंढरपूर तालुक्यातील आढीव या गावात डॉक्टर शीतल शहा यांचे फार्म हाऊस तपोवन येथे पंचकल्याणक महोत्सवाचे भव्य आयोजन दिनांक 1 फेब्रुवारी शनिवार ते बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर शीतल शहा यांनी दिली. या धार्मिक कार्यक्रमास पंढरपूर पंचक्रोशीतील 1 ते 1,500 भक्त श्रवण करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात मुनींचे प्रवचन, स्वाध्याय, पूजा, सांस्कृतिक व विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमास परिसरातील लोकांनी आवर्जून उपस्थित राहून श्रवणाचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर शीतल शहा यांनी केले.
हां, मी डॉक्टर शीतल शाह. मी सर्वांना विनंती करतो की मी माझ्या फार्म हाऊसमध्ये हे तपोवन आढीवमध्ये एक मंदिर बांधलेलं आहे मुनिसुव्रत भगवानचं. त्या मंदिराची पंचकल्याणिक प्रतिष्ठा मी करणार आहे आणि ती तारीख आहे साधारण 1 ते 5 तारीख आणि 2, 3, 4 तारखेला सर्व लोकांना मी निमंत्रित केलं आहे. तरी तुम्ही सगळ्यांनी यावं आणि धर्मलाभ घ्यावा ही माझी विनंती.